नमस्कार भानू. तर आज बऱ्याच दिवसाच्या नंतर मी लाईव्हला आलेलो आहे आणि मी सध्या शेतामध्ये आहे. तुम्हाला आपलं शेत दाखवतो. हे बघा, हे आपलं शेत असं आहे बघा, पाणी पडत आहे आणि आपल्या शेतामध्ये सोयाबीनला पेरलेलं आहे. बघू शकता, सोयाबीन पाणी पडल्यामुळं फारच सुंदर दिसत आहे आणि मी छत्री घेऊन शेतामध्ये फिरत आहे. तर मी बऱ्याच दिवसाच्या नंतर आज लाईव्हला आलेलो आहे आणि सध्या भावांनो वारा देखील फार सुटलेला आहे, त्याच्यामुळं हिव देखील वाजत आहे. तर बघा भावांनो, हाय भावांनो, हे आपलं शेत आहे, बघून घ्या. फारच हिरवीगार अशी सोयाबीन दिसत आहे. त्याच नंतर हाय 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 भावांनो, हाय हाय हाय. तर आपली सोयाबीन दाखवतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका. ही बघा भावांनो, ही आपली सोयाबीन आहे आणि सोयाबीनवरती बघू शकता थोडंसं कीड पडलेली आहे. हे बघा, तर हे पानं कंदरत आहे आळी, तर याची फवारणी देखील करणार आहे आम्ही काही दिवसात. आणि हे आपलं शेत आहे, तर बघू शकता फारच सुंदर असं शेत आहे आणि ही सोयाबीन पेरलेलं आहे. तर आजवर काय पाणी पडतच नव्हतं, तर कालपासून पाणी सुरू झालेलं आहे आणि पाणी सुरू झालेलं आहे. तर दोनच दिवसामध्ये भावांनो आपले जे सोयाबीन आहे तर फारच सुंदर झालेले आहे. म्हणजे आजवर वाढतच नव्हती, मात्र आता जे आहे तर सोयाबीन फार वाढत आहे आणि वारं सुटलेलं आहे भरपूर आणि पाणी देखील सुरू आहे. तर आपल्या इकडचं वातावरण म्हणजे फारच आभाळच आभाळ आहे. तुमच्या इकडे पाणी सुरू आहे की नाही आपल्याला सांगा कमेंट करून. हे बघा, असं आभाळ आहे मस्तपैकी, एकच नंबर पैकी आभाळ आहे, वारं सुटत आहे. तर भावांनो मी सध्या शेतामध्ये फिरत आहे मस्तपैकी आणि आम्ही जे भावांनो तर शेतामध्ये सोयाबीनच्या ऐवजी तूर देखील लावलेली आहे. तर तूर देखील तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे तुरीचे पाटे आहेत, हे असे तुरीचे पाटे आम्ही लावलेले आहेत.
हे तुरीचे पाटे भावांनो तुरीच्या आमटीसाठी लावलेले आहेत. तर त्याच्यानंतर मस्तपैकी याला शेंगा येतात, याची आमटी करून खाता येते. आणि इथं बघा एक कराळाचं झाड निघलेलं आहे. तर हे झाड कराळाचं आहे. हिव देखील भरपूर वाजत आहे मला, कारण की वारं भरपूर सुटलेलं आहे. तर आता मी नेणार आहे तुम्हाला आमच्या मूग पेरलेल्या शेतामध्ये. तर मी तिकडे जाणार आहे. हे बघा असं पाणी झालेलं आहे आमच्या रानामध्ये, बघून घ्या, फारच जास्त असं पाणी सुरू आहे. आता भावांनो तुम्हाला दाखवतो मी, आम्ही मूग पेरलेला आहे. हे बघा याच्यात इकडून एक पाटा आहे सोयाबीनचा, एकच तास आहे. त्याच नंतर हे बघा हे आहे मूग. तर मूग काय बरोबर निघलेला नाहीये. तर या रानामध्ये आम्ही उडीद देखील पेरला होता. तर हे उडदाचा तास आहे, याच्यात उडीद निघलेला नाहीये. तर कोठा कोठा मूग निघलेला आहे याच्यात. हे बघा हे असे झाड आहे तर मुगाचे, फार सुंदर असे. हे बघा एक एक म्हणजे हे तास होतं उडदाचं, तर याच्यात काही उडीद निघलेलं नाहीये. आणि हे तास आहे मुगाचं, तर याच्यामध्ये मूग निघलेला आहे. हे बघा हे असे मुगाचे तास आहेत जे का तुम्हाला हिरवे हिरवे दिसत आहेत ते. तर भावांनो आता मी जातो, धन्यवाद.